जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. मागील गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला मनमाड इंदूर रेल्वे मार्ग मंजूर करून आपल्याला गतिमान विकास आणि ठोस उपायांसाठी लोकप्रिय झालेल्या केंद्रातील मोदी सरकारने मोठी भेट दिली आहे. त्याबद्दल आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सर्वप्रथम आभार व्यक्त करते. त्याचबरोबर रेल्वे मार्गासाठी केलेल्या पाठपुराव्याला वेळोवेळी प्रतिसाद देणारे केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांचे तसेच केंद्रातील अन्य मान्यवरांचे जाहीर आभार व्यक्त करते. यासाठी नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. दोन हजार चौदा मध्ये प्रथमच खासदार झाल्यापासून नंदुरबार धुळे जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने अति महत्त्वाचे जे जे प्रश्न असतील, त्यांना दिल्ली दरबारात चालना देण्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून ते सर्व प्रश्न सोडवून घेण्यासाठी कायमच प्रयत्नशील राहिले आणि त्यामुळे खासदारकीच्या दोन्ही कार्यकाळात व्यापार शेती उद्योग याला चालना देणारे निर्णय करून घेण्यात यश मिळाले असल्याची माहिती माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी दिली. यावेळी त्यांनी सांगितले की, उल्लेखनीय विकास कामं त्यामुळे करू शकली. उधना ते भुसावळ रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण मार्गी लागावे, या मार्गावरील रेल्वे स्थानकांना आधुनिक सुविधा मिळाव्या, नंदुरबार रेल्वे स्थानकाचे आधुनिकीकरण केले जावे हे निर्णय मोदी सरकारच्या व्यापक दृष्टिकोनामुळे आणि गतिमान कार्यपद्धतीमुळे होऊ शकले. आदिवासी भागाला याचा मोठा लाभ झाला. आता मोदी सरकारच्या त्याच गतिमान कार्यपद्धतीचा आणखी एक मोठा लाभ आपल्याला झाला आहे. मनमाडपासून मध्य प्रदेशातील इंदूर शहरापर्यंत तीनशे नऊ किलोमीटर लांबीचा नवा रेल्वेमार्ग बांधण्याच्या निर्णयाला केंद्रीय मंत्रिमंडळाने सोमवारी मंजुरी दिली. या प्रकल्पासाठी अठरा हजार शून्य तीन सहा कोटी रुपये खर्च होणार आहेत. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी अधिकृतपणे घोषणा करताना सांगितले आहे की, या प्रकल्पाला पंतप्रधान गतिशक्ती अंतर्गत कार्यरत असलेल्या नेटवर्क प्लॅनिंग ग्रुपने आता चालना दिली असून हा रेल्वे मार्ग प्रकल्प दोन हजार अठ्ठावीस ते एकोणतीस पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. या अंतर्गत तीस नवी रेल्वे स्थानके मनमाड ते इंदूर दरम्यान रेल्वेमार्गावर उभारण्यात येतील. एक हजार गावांना आणि तीस लाख लोकसंख्येला दळणवळणाचे प्रभावी साधन उपलब्ध होईल. सर्वात महत्त्वाचं असं की शिरपूर, लौकी आणि सांगवी हे तीन रेल्वे स्थानक या अंतर्गत निर्माण होतील. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील प्रवासी वाहतूक आणि दळणवळण गतिमान बनेल. खानदेशातून इंदूरपर्यंत जाणारा मार्ग जलद होईल. धुळे ते इंदूर आणि धुळे ते मनमाड हा नवा रेल्वे मार्ग जोडला गेल्यामुळे दिल्ली, इंदोर, मुंबई सर्वत्रचा प्रवास खानदेशवासियांना सोपा होईल. या नव्या रेल्वे मार्गामुळे खानदेशातील व्यापार उदीम वाढीस लागून अन्नधान्याची वाहतूक, शेती उत्पन्नाचे वाहतूक याचबरोबर रोजगारासाठी प्रवास करणारे यांना हा रेल्वे मार्ग निश्चितच लाभदायक होईल.
तसेच मुंबईपासून इंदूरपर्यंतच्या प्रवासातील दोनशे किलोमीटर अंतर कमी होणार आहे. या प्रकल्पाद्वारे एकशे दोन लाख मानवी दिवस इतका रोजगार निर्माण होईल. त्यामुळे महाराष्ट्र व मध्य प्रदेशमधील महत्त्वाच्या भागांतील दळणवळणाचे प्रमाण वाढेल. शिवाय महाराष्ट्र व मध्य प्रदेशमधील सहा जिल्हे जोडले जाऊन त्या भागातील दळणवळण वाढेल, असे माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून सांगितले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
काल झालेल्या केंद्र सरकारच्या कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये आदरणीय मोदीजींनी आणि त्यांच्या कॅबिनेटने मनमाड इंदोर या रेल्वे महामार्गाला मान्यता दिली आहे. तीनशे नऊ किलोमीटरचा हा रेल्वे रूट नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या शिरपूर तालुक्याच्या शिरपूर, लौकी आणि सांगवी या गावांमधून हा रूट जाणार आहे आणि हा तीनशे नऊ किलोमीटरचा एकूण रेल्वे मार्ग हा जवळपास अठरा हजार छत्तीस कोटीचा एकूण एस्टिमेटेड कॉस्ट या रेल्वे रूटची आहे. याला मान्यता काल कॅबिनेटने दिलेली आहे आणि आपल्या खास करून शिरपूरकरांसाठी ही एक अत्यंत आनंदाची बाब आहे की आता दिल्लीकडे जाण्यासाठी डायरेक्ट आपल्याला हा रेल्वे रूट झालेला आहे. मनमाडकडून आपण मुंबईकडे देखील या रूटवरून जाऊ शकतात. त्यामुळे मुंबई दिल्लीचं जे अंतर जे आता गुजरात बडोदा मार्गाने जे जात होतो तर ते जवळपास दोनशे ते अडीचशे किलोमीटरने कमी होणार आहे. पॅसेंजर ट्रेनसोबतच माल वाहतुकीसाठी देखील हा रूट हा अत्यंत महत्त्वाचा ठरेल आणि धार्मिकदृष्ट्या देखील आता नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर हे जे तीर्थस्थान आहे या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर भाविक हे या रेल्वे लाईनीने पुढे महाकालेश्वर ज्योतिर्लिंग या ठिकाणी देखील जाऊन दर्शन घेऊ शकतात. त्यामुळे एकंदरच गुड्स ट्रान्सपोर्ट असेल किंवा पॅसेंजर ट्रान्सपोर्ट असेल या आणि त्यासोबतच जे भाविक आहे त्यांना रिलिजियस पिलग्रिमसाठी देखील एक अत्यंत चांगला हा रेल्वे रूट या येणाऱ्या पुढच्या काळात होईल आणि प्रामुख्यानं आदिवासी भागांमधून ही रेल्वे लाईन जाणार आहे. मग ते नाशिक जिल्ह्याचं आदिवासी क्षेत्र असेल किंवा मग धुळे जिल्ह्याचं शिरपूर तालुका असेल आणि मध्य प्रदेशमधला आदिवासी भाग, या रेल्वे लाईनीमुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती या भागात होईल आणि अनेकांना रोजगाराची संधी या माध्यमातून मिळेल. मी आणि माझ्यासोबत डॉक्टर सुभाष भामरेजी आणि या रूटवरचे सर्वच खासदार आम्ही करत होतो. पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास दोन हजार अठरा एकोणीसमध्ये इन प्रिन्सिपल मान्यता या लाईनीला मिळाली आणि पहिल्या टप्प्याचं काम मनमाड धुळे याचं काम सुरू झालेलं होतं. पण पुढचा जो नरडाणाकडचा नरडाणाहून पुढे शिरपूर या रेल्वे लाईनीचा आता सर्वे होऊन या कामालाही आता सुरुवात होणार आहे. बनवण्यासाठी एक मोठी प्रोसेस असते.
पहिल्यांदी इन प्रिन्सिपल मान्यता रेल्वे लाईनीला मिळत असते, त्यानंतर आराखडा तयार केला जातो आणि हे सगळं करायला अनेक वर्ष लागतात. अगदी दोन महिन्यामध्ये हे सगळं काम होणं अशक्य आहे. त्यामुळे कोणीही नवीन खासदार असतील तर त्यांनी या योजनेचा किंवा या मनमाड इंदोर रेल्वे लाईनीचा उगाच फुकटचं श्रेय घेऊ नये. या रेल्वे लाईनीला पूर्ण व्हायला पाच वर्ष लागतील. सुरुवातीला जे मोठे स्ट्रक्चर्स आहे म्हणजे पुलं आणि बोगदे हे बनवायचं काम हे सुरुवातीला होणार आहे आणि संपूर्ण रेल्वे लाईनीचं काम एकाच टायमाला सुरू होईल. पुढच्या पाच वर्षात हा रेल्वे रूट तयार झालेला राहील गाडींच्या वाहतुकीसाठी.